कुठंतरी आपल्याला सोन्याची किंवा हिऱ्याची खाण सापडते आणि आपण तिला सर्वाधिक मौल्यवान समजतो. आमचं कोकण मात्र अशा काही कलागुणांची आणि समृद्ध परंपरेची खाण आहे जी सोन्याहून मौल्यवान असणारी माणसं देतं. अशी माणसं जी सामान्य दिसतील पण त्यांचं कार्य मात्र असामान्य असतं, जगाला दिपवणारं असतं. कोकणची लोप पावत चाललेली समृद्ध खाद्यसंस्कृती नव्यानं चाळीसहून अधिक देशात पोहोचवणारी आमची अशीच रत्न म्हणजे पूजा आणि शिरीष गवस. शहरातल्या लाईफस्टाईलला बाय बाय करत त्यांनी गावातच राहण्याचा निर्णय घेतला. कोकणची लाल माती कधीच कुणाला दूर ढकलत नाही. याच मातीला आणि मातीनं त्यांना जवळ केलं आणि सुरू झाला कोकणच्या खाद्यसंस्कृतीचा साता समुद्रापलीकडचा प्रवास. रेड सॉइल स्टोरीज हे त्यांचं यूट्यूब चॅनल अल्पावधीत तब्बल चाळीसहून अधिक देशात पाहिलं जाऊ लागलं. या माध्यमातून कोकणच्या खाद्य परंपरेतले लोप पावत चाललेले अनेक पदार्थ जगभरातल्या खवय्यांना भुरळ घालू लागले. पूजा आणि शिरीष यांच्या योगदानातून असे एक एक पदार्थ नव्यानं व्हायरल होऊ लागले. त्यांच्या या कार्याची अनेकांनी दखल घेतली. अनेक सेलिब्रिटी त्यांना शोधत कोकणात येऊ लागले. आज त्यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला कोकणातल्या अनेक दुर्मिळ पदार्थांचा खजिनाच दिसेल. असा खजिना जो जगभरातल्या माणसाला कोकणच्या मातीची आयुष्यभरासाठी ओढ लावेल. कोकण जसं निसर्ग सौंदर्याची राजधानी समजलं जातं, तसंच ती खाद्य परंपरेची सुद्धा राजधानी आहे हे जगाच्या नकाशावर नव्यानं कोरण्याचं काम पूजा आणि शिरीष यांनी केलं. खरं तर त्यांची स्वप्न खूप मोठी होती आणि आम्हा कोकणवासियांनाही त्यांच्याकडून खूप काही हवं होतं, परंतु नियतीला हे मान्य नव्हतं. सुखासमाधानानं फुललेल्या पूजा आणि शिरीषच्या संसाराला नियतीचं गालबोट लागलं आणि शिरीष हा प्रवास अर्ध्यावरच सोडून निघून गेले. हा घाला केवळ कुटुंबीय मित्रपरिवारावर नव्हता, तर तो जगभरातील त्यांच्या चाहत्यांवर आणि कोकणच्या समृद्ध खाद्यपरंपरेवरही होता. आज त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन युवकांनी पुढे यावं, कोकणची खाद्यपरंपरा अशीच जगभरात पोहोचवावी आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करावं, हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल.